ए मुली, तुझ्या नाकात दोन. Shut up. Tension दिखत.
<laughs>
कुठलं होतं ते?
Cheating, cheating, cheating.
नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या सुंदर अशा व्लॉगमध्ये. इथे ना अनन्या मॅडम, काव्या मॅडम काहीतरी बनवतायत खायला. चटरपटर खायचं असेल किंवा असं काही ना काही सुचतात रेसिपीज अनन्याला, आणि काव्याची तर भरपूरच मदत होते तिला खाण्याची. छान रेसिपी बनवली आहे खरं तर फ्रेंच फ्राईज, आणि तेही एकदम क्रिस्पी आहेत. तर ते कसे बनवलेत अनन्या मॅडम रेसिपी सांगेलच, पण तळण्याचं वगैरे काही असेल तर मी स्वतः तिथे असतेच. चला पाहू अनन्याची रेसिपी.
तर आज मी बटाट्याचे फ्रेंच फ्राईज बनवते घरातच. मी काय केलेलं आधी दोन किती घेतले होते?
चार.
दोन बटाटे घेतले होते. दोन बटाटे घेतले होते, त्याला नीट धुतलं, त्याची साल वगैरे काढली आणि मग त्याला असं बारीक बारीक पीसेसमध्ये वगैरे कापलं आहे फ्रेंच फ्राईजच्या शेपमध्ये आणि त्याला धुवून घेतलं. मग त्याला एका वाटीमध्ये घेऊन थोडं त्याच्यावरती मीठ टाकून मिक्स केलं आणि मग शिजायला ठेवलं, म्हणजे तेलात फ्राय तळायला.
तळायला. हे मंद आचेवर फ्राय करणार आणि हे असे फ्राईज तयार होणार. अगदी कुरकुरीत आहेत, म्हणजे जे उकडून वगैरे करतो ना तसे नाही आहेत, डायरेक्ट असे तळले तरी पण चालतात. छान क्रिस्पी झालेले आहेत. तर ही आहे अनन्या मॅडमची रेसिपी. ही झाली अनन्या मॅडमची रेसिपी. पण काव्या मॅडमचं प्रेझेंटेशन पाहताय का, कसे क्रिस्पी झाले ते व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी. इकडे बघ.
हे काव्याने केलंय मेहंदीने. काव्याने मेहंदी लावले, कलर लावलंय आणि हे आता अनन्या इथे करते काहीतरी ड्रॉइंग.
गप ना.
अपना
झाली आहे माझी ड्रॉइंग. आता colour करायचे, कलर
drawing colouring कलरिंग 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 मी करू घाण.
<laughs>
घाण करत
तू गाणंच करू शकतेस, तू गाणंच करू शकतेस. ते काय हे तूच केलंयस ना? नुसती मस्ती येते तेवढी. आता हे सध्या घरचे कलर आहेत ना, त्यानेच काम चाललंय. मग नंतर आपण ते दुसरे कलर पण आणूया.
ॲक्रेलिक.
बाहेर
तुझ्या डीमार्ट मध्ये होते.
नंतर कधी जाऊ ना आपण.
लक्षात नाही राहिलं आणायला.
हे मी अचानक असं काहीतरी करून झालं.
दीदीचा अचानक असा प्लॅन झालेला आहे.
अचानक अचानक
आपण नेक्स्ट टाइम जाऊ ना डीमार्टला, तेव्हा आणू. चला का हो, मला एका असं ग्लास नाही,
पेंटिंग टाईप.
तिला माहिती आहे, तू सांगायची गरज नाही.
ह्याच्यात पाणी आण ना.
लगेच गेली ती आणायला.
Painting, okay,
Brown colour, brown colour. ए मुली, तुझ्या नाकात दोन Tension दिखत.
shut up.
<laughs> ब्लॅक कलर नाही देत का?
ब्लॅक कलर नंतर असं
ब्लॅक कलर बोरिंग.
हा आहे ब्राऊन कलर जो मी आता देते. जास्त
त्यांना माहिती आहे ब्राऊन का पिंक का येलो का ग्रीन.
<laughs> व्हिडिओ आहे
तू गप.
एवढं पण पाणी का टाकते?
ना, व्हिडिओ बघतायत त्यांना माहिती आहे ब्राऊन आहे कलर का पिंक आहे कलर.
मला माहिती आहे, त्यांना माहिती आहे, पण मी सांगणार तरी पण.
का सांगताय?
मला सांगायचंय, पण मी असं ब्राऊन कलर देते.
हो का, त्यांना माहिती आहे ब्राऊन कलर.
बाहेर घालू का कलर तुझा?
<laughs>
Shut up. अरे अरे
घालू नको ग.
हॅलो मी आणि तुला बाहेर काढ.
तुझं नाव पप्पांनाच सांगेन, तूच खराब केलंस. मी चांगलं ड्रॉइंग काढत होते, डेकोरेट करत होते, तूच खराब केलं.
फायनली अनन्याची ड्रॉइंग कंप्लीट झालेली आहे. कलरिंग करते ती, साध्याच कलरने कलर करते, कारण आता अचानकच ड्रॉइंग काढली तिने, तिला बोर होत होतं म्हणून. आणि ड्रॉइंग आणि कलरिंग फार आवडते तिला. मला ड्रॉइंगच फक्त आवडते, कलरिंग खरं सांगायचं तर कलरिंग मला नाही आवडत, मला फक्त पेन्सिल ड्रॉइंग आवडते. आणि संध्याकाळी मला एक अर्जंट ब्लाऊज द्यायचा होता, त्याच्यामुळे अनन्या मॅडमनी खूप मदत केले. भांडी घासली आणि खरं तर बऱ्याचशा गोष्टी हेल्प करतच असतात. आता तर सुट्टी आहे, त्याच्यामुळे छोटी मोठी कामं अनन्या आणि काव्या दोघी पण करतीलच. अनन्या करते, त्याच्यामुळे तिचं पाहून काव्यासुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींना हेल्प करते. आणि एक प्रिन्सेस कट ब्लाऊज होता, बोटनेक आणि एक पॅटर्न ब्लाऊज होता, तो जो कंटिन्यू करून दिला मी. पण घरातल्या कामांना मदत असेल ना तर मग मशीनवर थोडा एक्स्ट्रा टाईम करायला मिळतं काम आणि मग कस्टमरचं काम अगदी वेळेत द्यायला मिळतात. जेवण वगैरे झाल्यानंतर मी पण थोडंसं काम करत बसले. संध्याकाळी एक मांजर फ्लोअरवर फिरत होती, फार आवाज देत होती, ओरडत होती, त्याच्यामुळे तिला दूध दिलं. आणि एवढ्या 6व्या 7व्या फ्लोअरवर ओरडत आले म्हटल्यानंतर तिची दिशाभूल झालेली होती, चुकून आलेली होती, तिला खालच्या फ्लोअरला सोडून आलो. आणि इथे काव्या मॅडमसुद्धा हेल्प करते, पाहू शकता. आणि ह्या छोट्या छोट्या बेसिक गोष्टी आहेत ज्या मुलींनाच असं नाही ॲक्च्युली, मुलांना, मुलगा असो किंवा मुलगी, दोघांनाही आल्याच पाहिजेत. कारण आपलं घर आहे, घरात कसं राहायचं हे आपण शिकवू शकतो आणि ही गोष्ट शिकले की समाजात कसं राहायचं ही गोष्ट आपोआपच मुलं शिकतच जातात. पाहू शकता किती छान काव्या मॅडम हेल्प करते, अगदी घडी घातलेले कपडेसुद्धा पुन्हा खोलून घडी घालते. असो, तिची ही मजा मस्ती चालूच राहते आणि हे व्हिडिओच्या मार्फत तुम्ही सुद्धा पाहतच राहाल. आमच्या या छोट्याशा फॅमिलीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवा बरं. आणि व्हिडिओ आवडले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला शेअर करा. असे मजा मस्तीचे व्लॉग नेहमी येतच असणार आहेत. <laughs> हा, तुमचा हात काढा आता.
कडक आहे. दाबू नका.
भारी आहे बॉडी, बॉडी भारी आहे.
अभ्यास झाला की मी अजून एक्सरसाइज करेन.
बॉडी कशी होईल अशी? दोन हात कर असे, दोन हात कर असे, असे कर दोन हात.
अशी होईल, अशी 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 होईल, अशी अशी.
मागे सर. हां बोल. काव्याला एक्सरसाइज आणि बॉडी बनवणे ह्यात खूप खूप इंटरेस्ट वाढत चालले आणि त्याच्यामुळे रोज एक्सरसाइज करते ती.
कुठल्या हातात आहे?
Cheating, cheating, cheating.
परत.
नाही.
ही आहे अनन्याने काढलेली ड्रॉइंग. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.